नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सतरा एप्रिलच्या एपिसोडमध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊया. काव्या पार्थवर खूप चिडते आणि म्हणते, तुम्हाला कळत नाहीये का, मला तुमच्याशी संसार नाही करायचा आहे. आपलं लग्न जरी झालेलं असलं ना तरी मी हे लग्नही मानत नाही आणि मला तुमच्याबरोबर राहण्यात कोणताही इंटरेस्ट नाहीये. हे सगळं ऐकून पार्थ खूप चिडतो. तो पाण्याचा अर्धा भरलेला ग्लास घेऊन येतो. हा ग्लास पाहून काव्या विचारते, आता काय तुम्ही मला ह्या अर्ध्या भरलेल्या ग्लासवरून लेक्चर देणार आहात का? पार्थ म्हणतो, लेक्चर नाही देणार, समजावून सांगणार आहे. पहा, मला हा ग्लास अर्धा भरलेला दिसतोय तर तुम्हाला रिकामा दिसतोय. तसंच आपलं लग्न झालंय तर तुम्हाला ते लग्न टिकवायचं नाहीये आणि मला हे लग्न टिकवायचं आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला कधीही घटस्फोट देणार नाही. मी तुमची नेहमी काळजी घेत राहील आणि मला आपला संसार टिकवायचा आहे. हे ऐकून काव्याला जबर धक्काच बसतो. पार्थ तेथून जातो तर काव्या हा अर्धा भरलेला ग्लास जमिनीवर जोरात आपटते आणि फोडून टाकते. ती विचार करते, बस झालं आता, मी हे नाही सहन करणार. जसं रम्याने स्वतःच्या प्रेमाबद्दल सगळ्यांना सांगितलं ना तसं मी सुद्धा सगळ्यांना सांगेल. आजच आईबाबांकडे जाते आणि त्यांना सगळं सांगते. असा विचार करून काव्या ही घरी यायला निघते. तर दुसरीकडे काव्याच्या माहेरी तिची आई शारदा फोनवर कोणाशी तरी बोलत असते आणि चिडून म्हणते, नाही भाऊजी, आम्ही त्या गावी आता पुन्हा नाही येणार. माझ्या मुलींबरोबर जे झाले ना त्यानंतर त्या गावात यायची आमची इच्छा नाहीये. धनंजय तेथे येतो आणि शारदाला विचारतो काय झालं. शारदा सांगते, गावावरून भाऊजींचा कॉल होता, त्यांच्या मुलीचं लग्न आहे, आपल्याला आमंत्रण दिलंय, परंतु आपल्या मुलींबरोबर त्या गावात जे काही घडलं त्यानंतर मला तेथे जायची इच्छा नाहीये. धनंजय तिला समजावून सांगतो, नात्यातलं लग्न आहे असं आपल्याला जमणार नाही. तेवढ्या शारदाला आठवतं की आपण काव्याला काय सांगितलं होतं, काव्याचं जीवावर प्रेम आहे हे आता सगळ्यांना सांगायला हवं. हा विचार करून ती धनंजयला म्हणते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. धनंजय तिला म्हणतो, आधी औषध घे. शारदा औषध घेते आणि काव्य आणि जीवाचं फोटो असलेलं लॉकेट आणायला जाते. नंदिनी किचनमध्ये काम करत असते तर रम्या तेथे येते. नंदिनी विचारते, तुला काही हवंय का? रम्या चिडून म्हणते, मला काही नकोय आणि एक लक्षात ठेव, तुझ्या आधीपासून मी या घरात आहे, त्यामुळे मला काय हवंय याची काळजी तू करू नको, मी माझं माझं पाहिल. यावरून नंदिनीला खूप वाईट वाटतं. रम्या नंदिनीला थांबवते आणि म्हणते, तू एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू माझ्या थोबाडीत मारली, पण ज्या दिवशी त्या काव्याविरुद्ध एक जरी पुरावा माझ्या हाती लागला ना त्या दिवशी मी माझ्या पार्थला वाजत गाजत घेऊन जाईल आणि त्याच्याशी लग्न करेल. मी काव्या आणि पार्थचा संसार होऊ देणार नाही. नंदिनीला खूप राग येतो आणि ती म्हणते, बस झालं तुझं हे नाटक, मी सुद्धा तुला चॅलेंज देते की माझ्या बहिणीचा संसार मी वाचवणारच. रम्या म्हणते, तू काय या घरावर हक्क दाखवतेस, तुझं आणि जीवाचं काय चाललंय ना तेही मला माहितीये. तू बेडवर झोपते आणि तो जीवा खाली झोपतो, त्यामुळे ज्या नात्यात हक्क नाही ना त्या घरावर सुद्धा हक्क दाखवायचा नाही. नंदिनी म्हणते, आमच्या नात्यात काय चाललंय तो आमचा पर्सनल मॅटर आहे, त्यात तुला लक्ष द्यायची गरज नाहीये.
रम्या म्हणते, ते काही असो, मला त्यात नाही लक्ष द्यायचं. माझं पार्थवर प्रेम आहे आणि मी त्याच्याशी लग्न करणारच. मी त्याच्याशी लग्न करणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे काव्याचा आणि पार्थचा संसार तू वाचवू शकत नाही. नंदिनीसुद्धा रम्याला चॅलेंज देते की मी त्यांचा संसार वाचवणार, तर रम्याही चॅलेंज देते की मी त्यांचा संसार मोडणारच. त्यामुळे नंदिनीला जबर धक्काच बसतो. इकडे शारदा काव्या आणि जीवाचा फोटो असलेलं लॉकेट बाहेर काढते आणि धनंजयला आता सगळं सत्य सांगायचं हा विचार करते. त्याच वेळेस काव्या घरी पोहोचते. धनंजय आणि आरुषीला तिला पाहून धक्काच बसतो. हे दोघे विचारतात, काय झालं, तू अचानक येथे कशी, घरी भांडण झालं का? काव्या सांगते, असं काहीही झालेलं नाहीये. मानिनी ही रागारागाने रम्याच्या रूममध्ये येते आणि रम्याच्या कपाटात पार्थबद्दल तिच्या ज्या आठवणी असतात, जे गिफ्ट्स असतात ते उद्ध्वस्त करू लागते, फेकून देऊ लागते. रम्या धावत पळत तेथे येते आणि विचारते, मामी हे तू काय करतेस? तर मानिनी म्हणते, जे करायला हवं ना तेच करते. तुझ्यामुळे आमची नाती खराब झाली, आम्हाला कुठे तोंड दाखवायला जागा नाही उरली. माझ्या पार्थचं लग्न झालंय तरी तू त्याची बायको आहेस, तुझं त्याच्यावर प्रेम आहे असं लोकांना सांगताना तुला लाज नाही का वाटत? असं म्हणून मानिनी पुन्हा एकदा हे गिफ्ट्स फेकून देऊ लागते. तर रम्या तिच्यासमोर हात जोडते की मामी असं करू नको, या माझ्या लहानपणीच्या माझ्या प्रेमाच्या आठवणी आहेत. मानिनी म्हणते, तू आमचा नाही ना विचार केला, मग मी तुझ्या भावनांचा विचार का करायचा? एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझी मामी आहे, मला तुझी सासू होण्याची कोणतीही इच्छा नाहीये. त्यामुळे यानंतर माझ्या पार्थचा संसार ढवळाढवळ करायची नाही, त्याच्याशी लग्न करायचा विचार सोडून दे. असं म्हणून मानिनी तेथून निघून जाते. रम्या खूप चिडते आणि विचार करते, तुला जरी माझी सासू व्हायचं नसलं ना मामी, तरी मला तुझी सून व्हायचंय आणि एक लक्षात ठेव, पार्थबरोबर मी लग्न करणारच. आणि ती पुढचा प्लॅन बनवते. तर नंदिनी विचार करत असते, रम्या जे काही बोलली ते तुला करू द्यायचं नाही, काव्या आणि पार्थचा संसार हा मोडू द्यायचा नाही. इकडे काव्याला पाहून शारदा विचारते, तू अचानक कसे काय आली? काव्या सांगते, मला बाबांशी महत्त्वाचं बोलायचंय. शारदा तिला समजावून सांगते, तुला आता जे काही बोलायचंय ते स्पष्टपणे बोल, माझा तुला पूर्ण पाठिंबा आहे. नेमकं काव्याला काय बोलायचंय हेच धनंजयला समजत नाही. काव्याला तिच्या हातामध्ये आपलं लॉकेट दिसतं. या लॉकेटवरून घरात काय काय झालं होतं, आईला हार्ट अटॅक आला होता, हे सगळं काव्याला आठवतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मानिनी नंदिनीला विचारणार की काव्या कोठे गेलीये, पण नंदिनीला काही माहिती नसेल. काव्या घरी आल्यानंतर नंदिनी तिला विचारेल की तू कोठे गेली होती, तेव्हा काव्या चिडून म्हणेल, सांगायचं ना ती घर सोडून गेलीये, कंटाळा आलाय मला या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा. त्यांना सांगायचं तिला घरात राहायचंच नाहीये म्हणून ती घर सोडून गेली. त्यानंतर काव्या ही पार्थवर सुद्धा चिडचिड करेल, त्यामुळे काव्याबद्दल काय करावं हेच नंदिनीला समजणार नाही. तर मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.